मंडळी, मला माहिती आहे तुम्ही सगळे थंबनेल वाचून इथे आलेले आहात की तुमचं ration card आता होणार बंद, आणि हे अगदी बरोबर आहे, कारण सरकारने तुमच्या ration card विषयीचे काही महत्त्वाचे बदल, काही महत्त्वाचे अपडेट आणलेले आहेत आणि तेच अपडेट आज आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, CLOUD MARATHIमध्ये मी त्रिशाला तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आज आपण ration card विषयीची खूप महत्त्वाचा अपडेट मी आज तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. हा अपडेट, हा बदल जर तुम्ही तुमच्या रेशन कार्डसाठी केला नाही, रेशन कार्डमध्ये केला नाही तर तुमचं रेशन होणार आहे आता बंद. काय बदल आहे, हा काय अपडेट आहे किंवा यासाठी काय डॉक्युमेंट्स लागणार आहे, हे बदल कुठून करायचे आहेत, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, आतापर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल किंवा फक्त व्हिडिओ बघताय पण चॅनलला सबस्क्राईब केलेला नाहीये, तर अशा माझ्या मित्रमैत्रिणींना मी विनंती करते की त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं. एखादी व्हिडिओ आवडली असल्यास, मला काही अपडेट करायचं असेल, मला काही सुधारणा करायच्या असतील तर त्याचेही अपडेट तुम्ही द्या मला. मित्रांनो, तुमच्या अपडेटचा नक्की विचार केला जाईल, पण आजची व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायची आहे, कुठेही स्किप न करता. तर मित्रांनो, केंद्र सरकारने वन नेशन वन रेशन हा अपडेट आणला होता आणि या अपडेटनुसार आपल्या रेशन कार्डला आपलं आधार कार्ड लिंक करायचं आहे आणि ते अनिवार्य आहे, तुम्हाला ते करावंच लागणार आहे. मित्रांनो, हे बदल करण्याचं कारण असं आहे, राशन वितरण प्रणालीत पारदर्शकता येण्यासाठी हा बदल गव्हर्नमेंटने घेतलेला आहे. त्याचबरोबर बोगस लाभार्थी या योजनेअंतर्गत, या अपडेट अंतर्गत हटवले जाणार आहेत आणि खऱ्या गरजूंपर्यंत राशन पोहोचवलं जाणार आहे. मित्रांनो, काय होतंय, बऱ्याचदा घरातील व्यक्ती मृत झालेली असते तरीही तिच्या नावचं रेशन घेणं थांबलेलं नसतं आणि कुठेतरी यामध्ये बदल होण्यासाठी, कुठेतरी हे थांबवण्यासाठी सरकारने हा खूप महत्त्वाचा मोठा बदल केलेला आहे, मोठं अपडेट आपल्यापर्यंत आणलेलं आहे. त्याचबरोबर हे या अपडेटचं सगळ्यात महत्त्वाचं अजून एक कारण असं आहे की तुमचं आधार कार्ड रेशन कार्डला लिंक झाल्यानंतर तुम्हाला गव्हर्नमेंटच्या ज्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. मित्रांनो, रेशन कार्डला आधार कार्ड लिंक करताना तुम्ही काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, त्या म्हणजे मुदतीच्या आत तुम्हाला, याआधी ऑगस्टपर्यंतच ही मुदत होती पण आता 30 सप्टेंबर ही मुदत वाढवलेली आहे आणि 30 सप्टेंबर पर्यंत काहीही करून तुम्हाला तुमचं आधार कार्ड हे लिंक करायचं आहे रेशन कार्डला. त्याचबरोबर राशन कार्डवरील सर्व सदस्यांची माहिती व्यवस्थित भरायची आहे, आत्ताची माहिती भरायची आहे, जुनी नाही, आत्ताची माहिती तुम्हाला पूर्ण रेशन कार्डवरती अपडेट करायची आहे. आणि त्यानंतर तुमचा जो दुकानदार आहे, राशन दुकानदार आहे, तो ही लिंकिंगची प्रक्रिया पूर्ण करणार आहे. मित्रांनो, हे झालं ऑफलाईन. ऑनलाईनसाठी सुद्धा आपल्याला वेबसाईट आहे, तिथे जाऊन सुद्धा आपण हे करू शकणार आहोत. ते कसं करायचं आहे मी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, सरकारने मुदतवाढ का दिलेली आहे तर बऱ्याचदा तांत्रिक अडचणी येतात आणि त्यामुळे आपण ही जी ऑनलाईन प्रक्रिया आहे ती फार लेंदी होऊन जाते, वेळेमध्ये पूर्ण होत नाही. बऱ्याचशा लोकांना ऑनलाईन प्रक्रिया किंवा याचे अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत, कारण काय ते माझ्या चॅनलवरती येत नाहीत ना, म्हणून त्यांना हे अपडेट लवकर पोहोचत नाहीत. म्हणून सगळ्यांनी शेअर करायचं आहे, त्यांच्यापर्यंत आपल्या व्हिडिओज गेल्या पाहिजे, जेणेकरून सगळ्यांना या गोष्टींची माहिती होईल. अर्थातच ही सर्व जबाबदारी माझ्या बांधवांची, भगिनींची आहे. अजून महत्त्वाचं कारण असं आहे की कोविड-19च्या परिणामामुळे बऱ्याचदा प्रोसेस लांबलेली आहे, त्यामुळे लोकांना मदत करणं पण पॉसिबल झालेलं नाहीये आणि म्हणूनच हा निर्णय आपल्या हिताचा आहे, आपल्यासाठी लाभदायक आहे की गव्हर्नमेंटने आपल्यासाठी ही अपडेटची तारीख जी आहे ती 30 सप्टेंबरपर्यंत केलेली आहे. डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत काय ठेवायचे आहेत तर ओरिजिनल ration card तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमच्या फॅमिली मेंबरचे सगळ्यांचे आधार कार्ड तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर तुमचे हेड ऑफ फॅमिली जे आहेत म्हणजे तुमचं स्वतःचं आधार कार्ड तुमच्याजवळ असणं अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स कॉपी सुद्धा तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे आणि त्याचबरोबर हेड ऑफ फॅमिली जे आहेत त्यांचे 2 पासपोर्ट साईजचे फोटो सुद्धा तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, हे डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला रेशनच्या दुकानावरती जायचं आहे. तर मित्रांनो, ही आहे ऑफलाईन रेशन कार्डला आधार कार्ड लिंक करण्याची पद्धत आणि ऑनलाईन कसं करायचं आहे हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला खरंच आधार कार्ड ऑनलाईन पद्धतीने लिंक करायचं आहे का मला कमेंट करून कळवा, जेणेकरून मी ही व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत घेऊन येईल. मित्रांनो, ही व्हिडिओ, हे अपडेट आपल्या मित्रमैत्रिणींना, आपल्या नातेवाईकांना कळण्यासाठी, देण्यासाठी तुम्ही ही व्हिडिओ नक्की शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल असे नवनवीन अपडेट बघण्यासाठी, सरकारच्या नवनवीन योजना घेण्यासाठी आणि त्याचबरोबर जॉब अपडेट बघण्यासाठी सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. CLOUD MARATHI.